जे जो आतापर्यंत व्यवसाय होतोय तोच राहील. जर गावाच्या बाहेर रस्ता गेल्यानंतर तुमच्याकडे येणारा ग्राहक हा बाहेरून जाणार. काही दिवसांनी अशी परिस्थिती येईल का मग शुकशुकाट होईल, मग त्यावेळेस काय करणार तुम्ही? विदर्भासारखी परिस्थिती निर्माण होईल.
ह्या घोडेगावमध्ये असलेल्या रोडवरती किंवा ह्या गावामध्ये असलेली शांतता हे भरपूर प्रमाणात सांगून जाते. नागरिकांशी बोलणार आहोत की घोडेगावचा हा जो भीमाशंकरला जाणारा रोड आहे हा सध्या बंद असल्यामुळे घोडेगाववरती व्यावसायिकदृष्ट्या याचा काय परिणाम झालेला आहे. तर आपल्याबरोबर बोलण्यासाठी ॲडव्होकेट महेश काळे सर आहेत, तर आपण त्यांना विचारणार आहोत. सर नमस्कार.
नमस्ते.
जेव्हा आता भीमाशंकरला जाणारा हा जो रोड आहे घोडेगाववरून जातो, तर इकडून येणारा हा मोठा मार्ग मानला जातो तसा, याच्या व्यतिरिक्त दुसरा कुठला मार्ग नाही.
हां,
तर हा जो मार्ग आहे हा सध्या तीन महिने बंद आहे, तर याचा परिणाम घोडेगाववर व्यावसायिकदृष्ट्या कसा झालेला आहे
तसं पाहता भीमाशंकर हे देवस्थान आणि पर्यटन स्थळ हे बारा ज्योतिर्लिंगपैकी एक आहे. महाराष्ट्रातलं प्रमुख देवस्थान म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि हे घोडेगाव हे गाव तालुक्याचं गाव आहे. इथं तालुक्याची कार्यालय आहेत आणि सगळ्या प्रकारची जी शासकीय कार्यालय आहेत ती घोडेगावमध्ये आहेत, पण ती जुन्नर फाट्यावर आहे आणि याची जडणघडण ही गावात आहे, गावाची. आणि सुधारित नवीन जो रस्ता होणार आहे तो बायपास मार्गे जाणार आहे. तर हा बायपास मार्ग जाणारा रस्ता तो जी भविष्यातली जे हॉटेल व्यवसाय आहे, कोणाचा लॉजिंग व्यवसाय आहे, कोणाचा एखादी चहाची टपरी आहे, पेट्रोल पंप आहे, स्टेशनरी आहे, हे जे स्थानिक जी काही दुकानं आहेत तर त्यांचा खूप मोठा तो लॉस आहे. जर हा रस्ता हा गावातून गेला म्हणजे तसं पाहिलं तर पर्यटन म्हणून भीमाशंकर ते एक पाहिलं जातं. मग ज्यावेळेस लोक बाहेरून येतात तर एक थांबा म्हणजे घोडेगाव हा एक महत्त्वाचा थांबा म्हणून
पाहिलं जातं.
पाहिलं जाईल गावातून रस्ता गेला तर. आणि हे आमचे मित्र सावली आधार सेवा केंद्राचे मालक संतोष, आम्ही यांच्याकडे आलो तिथं एक तास कुठलाच ग्राहक नाही. हा परिणाम आताच पाहायला मिळतो. आता भीमाशंकर
मग जर आता ही परिस्थिती असेल, ज्यावेळेस हायवे बायपास बाहेरून जाणार आहे, तर घोडेगावची काय अवस्था झालेली असेल?
घोडेगावची अवस्था इतकी भयानक आहे. आता कधी कधी काय वाटतं, हे जसं भीमाशंकरचं काम चालू झालं आहे नूतनीकरणाचं, त्याच्यानंतर इकडं या बऱ्याचशे हॉटेलवाले मित्र आहेत, त्यांचं असं म्हणणं आलं का पूर्ण नव्वद टक्के धंदा आमचा बुडाला आहे. म्हणजे एवढा मोठा फरक पडतो.
त्याचा सगळ्यांवरच लॉस होणार ना, शेतकऱ्यांवर पण लॉस होणार ना तो. शेतकऱ्यांपासून तर व्यापाऱ्यांपर्यंत सगळ्यांवर लॉस होणार. तसं पाहिलं तर आता घोडेगावातले जे शासकीय कार्यालय ही थोडी जरा गावाबाहेर गेल्यामुळं व्यापाऱ्यांचं पण मोठी हानी झाली आहे.
घोडेगावच्या प्रतिनिधी लोकांनी यावरती काही आवाज उठवला नाही की घोडेगावातूनच हा रोड बायपास जायला पाहिजे या संदर्भात?
एक कोरोनाच्या काळाच्या आधी आम्ही जरा प्रयत्न केला होता प्रांत ऑफिस घोडेगावला आणण्यासाठी, पण प्रांत ऑफिस काही कारणास्तव मंचरला म्हणजे नाही येऊ शकलं. मंचर मोठं गाव आहे म्हणून मंचरला ते आहे, पण दुसरं कुठलं तरी कार्यालय येणं खूप गरजेचं आहे घोडेगावला.
नुसतं कार्यालयच येऊन ज होईल का? म्हणजे काही कंपन्या वगैरे जर घोडेगावात आल्या तर घोडेगावच्या दृष्टिकोनातून ते कसं ठरेल?
मग एम I D C सारखं कुठलं तरी प्रोजेक्शन आलं पाहिजे. इथं घोडेगावला नाही तर पेटोमध्ये आलं पाहिजे कुठंतरी. येणं
घोडेगावची लोक जागा देतील का त्यासाठी?
जागा आता ज्या सरकारी जागा आहेत त्याच उपलब्ध होतील, कोण खाजगी जागा कशी देतील?
आता आपण इतर ठिकाणी पाहतो की त्यांना जागा उपलब्ध वगैरे करून द्यावा लागतात, तर थोडीशी कुठंतरी सामंजस्याची भूमिका घे घेणं पण गरजेचं आहे ना गावकऱ्यांनी.
ते कसं असतं, गायरान किंवा सरकारी जागा ग्रामपंचायतच्या हातात, त्या अखत्यारीत जागा आहे, जिल्हा परिषदच्या आहेत, त्याच्यातूनच प्रोजेक्ट होऊ शकतो.
बरं, आता हा रोड गावातून जाण्यासाठी पुढचा काय गावकऱ्यांनी विचार केलाय का?
तसं आम्ही एकत्र आलो होतो, पण आता तो जर रस्ता बाहेरून झाले सगळं, त्याचं मोजमाप झाले, सगळं झालं, त्याच्यावर कोण आवाज उठवत नाही. म्हणजे घोडेगावच्या जडणघडणीसाठी गावातूनच रस्ता गेला पाहिजे ना, असं आमचं वैयक्तिक म्हणणं आहे.
सर, आपण म्हणता आता रस्ता गावातून गेला पाहिजे. आता रस्ता गावातून गेल्यावरती ज्यांच्या जागा रोडच्या कडेला आहे त्यांचं नुकसान होणार नाही का?
ॲक्च्युली गावातून रस्ता गेला किंवा नवीन ठिकाणातून रस्ता गेला तर नुकसानी होत नसतं, जागेची किंमत ही पाचपट दहापट वाढत असते. आता जरी गावातून रस्ता मोठा झाला तर ज्यांच्या जागा आहे, तर आमच्या पण जागा आहेत, ज्यावेळेस गावातून ज्यावेळेस रस्ता जातो त्यावेळेस त्याचा एफ एस आय पण मिळतो ना, म्हणजे त्याचं वायडिंग वाढतं, रेट वाढतो ना. ज्यावेळेस तुमचा मोठा रस्ता तुमच्या हाय म्हणजे गावातून जातो त्यावेळेस त्याचं व्हॅल्युएशन अजून वाढणार ना. आणि हाच रस्ता बाहेरून गेल्यावर गावाचं त्याची किंमत लाखात येणार ना, करोडोची किंमत, मग नुकसान नाही होणार का तुमचं? मग त्यापेक्षा थोडंसं मागं वायडिंगमध्ये तुम्ही वायडिंगच्या बाहेर जर तुमचं बांधकाम केलं तर तुमचा हे आहेच ना, फायदाच आहे ना, तोटा काय? गावातून रस्ता गेला तर गावाचं थोडंसं साईड मार्जिन वाढेल, थोडंसं मागं सरकता येईल, पण धंद्याची ठेवण तीच राहील ना. जे जो आतापर्यंत व्यवसाय होतोय तोच राहील. जर गावाच्या बाहेर रस्ता गेल्यानंतर तुमच्याकडे येणारा ग्राहक हा बाहेरून जाणार, काही दिवसांनी अशी परिस्थिती येईल का मग शुकशुकाट होईल, मग त्यावेळेस काय करणार तुम्ही? विदर्भासारखी परिस्थिती निर्माण होईल.
म्हणजे जसं आता मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी परिस्थिती आहे की इकडून म्हणजे आपल्याला पुणे साधारण सत्तर ऐंशी किलोमीटरवरती आहे, तरी आपला हा विकास व्हायला पाहिजे त्या प्रमाणात झालेला नाही. आता मंचरसारखं गाव तर मोठ्या प्रमाणात सुधारले गेले, त्यांचा विकास पण चांगल्या प्रमाणात चालू आहे, पण त्या पद्धतीने घोडेगावचा विकास झालेला दिसत नाही. आंबेगाव तालुक्याचं प्रशासकीय राजधानी असून सुद्धा.
तरी माझं सगळ्यांना आव्हान आहे, घोडेगावातील सगळ्या राजकीय व्यवस्थेने, राजकीय कार्यकर्ते, पुढाऱ्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन हा रस्ता गावात व्हावा अशी मागणी करावी. अजून काही वेळ गेलेली नाही आहे. आपण सगळ्यांनी मुख्यमंत्र्यांकडे जाऊन निवेदन करू शकतो. तर सगळ्यांची तयारी असेल तर आमची काही हरकत नाही. कर घ्यायला आम्ही तयार आहोत.
ओके, धन्यवाद.